हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे स्वीटी, जे नेहमी घेऊन येते ब्युटिशियन कोर्स, हेअरस्टाईल आणि makeup व्हिडिओ. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असेल तर सबस्क्राईब नक्की करा. मेकअपचे व्हिडिओ, हेअरस्टाईल व्हिडिओ आणि ब्युटिशियन कोर्स याबद्दल मी तुम्हाला नेहमी माहिती देत असते. आज जो आहे तो makeup आहे आणि नॉर्मल makeup आहे, एकदम मस्त असा लुक आहे जो आपण कसं साडीवर वगैरे छानपैकी देऊ शकतो. तर बघा, सगळ्यात पहिले काय केलं तुम्ही, क्लिन्झिंग केलं तर टोनर आणि तिसरी स्टेप असते आपली सी टी एमची मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर छानपैकी निव्या सॉफ्टचं लावलं तरी चालेल. तर छानपैकी मॉइश्चरायझर पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आणि त्यानंतर लावायचं. ठीक आहे, टोनरसुद्धा तुम्ही करू शकता. ठीक आहे, मी टोनर लावलं, नंतर अजून त्याला थोडं डॅब डॅब केला. ठीक आहे, हे झालं आपलं सी टी एम करून एकदम तयार झालं. सी टी एमच्या नंतर त्याला थोडा वेळ एक दोन सेकंद, तीन चार सेकंद तरी ठेवायचं असते. लगेच कोणते प्रोडक्ट यूज करायचे नाही. त्यानंतर आहे कलर बारचं प्रायमर, जे मस्त आणि खूप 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 छान आहे. हे प्रायमर तुम्हाला फक्त टी झोनवर लावायचे आहे. टी झोन म्हणजे जे तुमचे हनुवटी, नोज आणि एक कपाळ, ठीक आहे, फोरहेड, त्याला तुम्ही टी झोन म्हणू शकता. त्याला टी झोन म्हणते. आणि तिथे तुम्हाला छानपैकी प्रायमर लावून घ्यायचं आहे. प्रायमर लावल्याच्या नंतर अजून एक तीन चार सेकंद तरी थांबायचं, लगेच प्रोडक्ट यूज नाही करायचे. नंतर आपल्याला कलर करेक्टर घ्यायचा आहे ऑरेंज कलरचं. ठीक आहे, त्यानंतर जिथे कुठे तुम्हाला ब्लॅक कलरचे सर्कलचे दिसतात, काय डाग दिसतात, त्यावर तुम्ही हे यूज करू शकता. आणि छानपैकी त्याला ब्लेंड करून घ्यायचं आणि त्यावरच लावायचं आपल्याला एक लाईट कन्सिलर. लाईट कन्सिलर लावलं का त्याला छानपैकी ब्लेंड करून घ्यायचं. ब्लेंड केलं की छानपैकी ब्लेंड करायचा वेळ द्यायचा आणि ब्लेंड केल्याच्या नंतर आहे स्टेप, ते म्हणजे महत्त्वाची आहे फाउंडेशन. फाउंडेशन हे मी नेहमी दोन सेटचं यूज करते, डार्क आणि एक लाईट. त्याला आपण बनवून आपला सेट बनवून यूज करू शकतो. छानपैकी मिक्स करायचा आणि लावून घ्यायचा. आणि फाउंडेशन लावताना छानपैकी असं नाही का पहिले तुम्हाला खूप डार्क दिसते, पण त्याला तुम्हाला ब्लेंड करावं लागते, वेळ द्यावं लागते, कारण तो त्याला सेट व्हायला वेळ लागते. सेट झाल्यावर तो नॉर्मल येऊन जातं पूर्ण makeup झाल्यावर. आता आहे आपल्याकडे कॉन्टॉर, तर हे आहे शुगरचं कॉन्टॉर पावडर आहे, तर ते घ्यायचं आणि नंतर ज्या प्रकारे मी असं बाउन्सी लुक एकदम असं हे करताय तसं करूनच नंतर आपण त्याला कॉन्टोर त्याला बरोबर लाईन येतं आणि त्याच प्रकारे तुमचं कॉन्टोरसुद्धा लागतं. तर ही ट्रिक नक्की करून पाहत जा. त्यानंतर आहे ब्लशर, तेही आहे शुगरचं. छानपैकी पहिले डॅब डॅब करून, हातावर डॅब डॅब करूनच शुगर ब्लशर लावायचं, नाही तर काय होतं प्रोडक्ट आपल्याला जास्तसुद्धा लागू शकते. ठीक आहे, जास्त लावलं तरी टेन्शन नाही, त्याला आपण पावडर लावून थोडं कमी करू शकतो. ठीक आहे, ब्रशने छानपैकी त्याला ब्लेंड केलं की ते होऊन जातं. वेळ द्यावं लागतं मेकअपला.
आणि छानपैकी बघा नोजलासुद्धा तुम्ही थोडं ब्लशर करू शकता, फोरहेडवर करू शकता. ठीक आहे. त्यानंतर आहे माय फेवरेट हायलायटर, जे आहे फॉरएव्हर स्विस ब्युटीचा आहे हायलायटर. स्विस ब्युटीचा हायलायटर एक मस्त मस्त आहे. चार ते पाच शेड तुम्हाला मिळून जातात. पाच शेडमध्ये तुम्ही आरामात टोन निवडू शकता. नंतर आहे ते म्हणजे आपल्याला आय मेकअप. आय मेकअप मी पण जे साडी घातली आहे तर त्यावरून मी थोडं लाईट ब्ल्यू देणार आहे. पहिले मी डार्क ब्ल्यू घेतला आणि त्याला छानपैकी ब्लेंड केला. ब्लेंड केल्याच्या नंतर लाईट ब्ल्यू घेतला आणि छानपैकी एकदम मिडियममध्ये त्याला छानपैकी ब्लेंड करून घेतला. नंतर आहे आपली आयब्रो. आयब्रोला छानपैकी फील केलं ब्राऊन शेडनी. नंतरच मी त्याला हायलाईटसुद्धा केलं. हायलाईटसुद्धा तुम्हाला आयब्रोला करायचे आहे, त्यानं तुमची आयब्रो खूप छान आणि एकदम टवटवीत दिसते. नंतर आहे आय मेकअपमध्ये तुम्ही छानपैकी व्हाईट कलरचं काजळ, माझे डोळे छोटे आहे तर व्हाईट कलरचं काजळ लावायचं. जर डोळे छानपैकी मोठे आहे तर तुम्ही ब्लॅक कलरचं काजळ लावू शकता. ठीक आहे. त्यानंतर मला लावायचं आहे लिप लायनर. तर त्याआधी मी लावते सगळ्यात पहिले कन्सिलर होटाला, कारण एकदम लिपला कसं छानपैकी लुक येतं आणि लिप
करत जा, कारण एवढी मेहनत केली आणि ती माझी पूर्ण पाण्यामध्ये गेली. फक्त हा व्हिडिओ जो होता डिलीट झालेला तो मी वापस आणला, पण बाकी रील वगैरे बनवल्या त्या पूर्ण माझ्या गायब झालेल्या आहे. तर बघा किती मेहनत केली, किती व्हिडिओसाठी मी मेहनत केली होती आणि मेहनतीच्या नंतर पूर्ण माझ्या मेहनतीवर पूर्ण पाणी फिरलं गेलं. तर खूप वाईट वाटलं. तर हा सारा झाला माझा मेकअपचा पचका. पण बघा मी मेकअप केलं आणि खूप छान खूप छान खूप छान मेकअप केला, प्रयत्न पूर्ण केला. जसं मी नेहमीच मेकअप करते त्याच पद्धतीनं केला. जे माझे स्टेप आहे तेच मी नेहमी फॉलो करते. तर बघा असे मेकअप जर तुम्ही करत असेल ना, नेहमी जर करून पाहत असेल आणि माझे व्हिडिओ पाहून जर तुम्ही काही शिकत असेल तर नक्की सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब करायला तुम्हाला पैसे वगैरे काहीच लागत नाही. सबस्क्राईब करणं हे एकदम फ्री असतं आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ माझा मी टाकल्यानंतर तुम्हाला एक नोटिफिकेशन येते, ज्याने तुम्हाला माहीत पडतं की मी कोणता तरी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईबच करावं लागते आणि मी तुम्हाला सबस्क्राईब केल्याच्या नंतर लाईकसुद्धा करा आणि शेअर पण करत जा.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी the x makeup स्टुडिओला सबस्क्राईब नक्की.